मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून मोठी बातमी आणि याच बातमीचा एक सविस्तर आढावाच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून शिवसेना फोडायचं काम भारतीय जनता पक्षाने केलं, त्याचबरोबर ती देशातील छोटे छोटे पक्ष संपवण्याच्या उद्देशानेच त्यांच्याशी युती करणे आणि त्यांचं खच्चीकरण करणे हा आत्तापर्यंतचा इतिहास हा समोर येताना दिसत आहे. यातच आता ज्यांच्यासोबत युती आहे त्यांच्याच सोबत या काही घटना घडताना दिसत आहेत. भारतीय जनता पक्षाचा एकही नेता, एकही मंत्री या ठिकाणी आपल्याला या घोटाळ्यामध्ये आणि चौकशीमध्ये कुठेही आढळताना दिसत नाही. मात्र संजय शिरसाठ, त्याचबरोबर ती संदीपान भुमरे, छत्रपती संभाजीनगरमधील अतिशय महत्त्वाचे नेते, शिंदे यांच्यासोबत नेहमीच सोबत राहिलेले, भाजपने शिरसाटांचा कार्यक्रम हा बरोबर केलेला आहे. संजय शिरसाठ यांच्यावरती आरोप जे झालेले आहेत ते हॉटेल लिलावासंदर्भामध्ये अंबादास दानवेने त्यांना चांगलंच काल कोंडीमध्ये पकडलेलं आहे. त्यांच्या मुलाच्या नावाने जी हॉटेल लिलाव झाला त्या हॉटेल लिलावामध्ये या ठिकाणी त्यांना बाहेर पडावं लागलं. मात्र यामागची जर पार्श्वभूमी बघता संदीप शिरसाट, त्याचबरोबर ती संजय शिरसाठ, संदीपान भुमरे आणि विलास भुमरे संभाजीनगरमधील स छत्रपती संभाजीनगरमधील अतिशय महत्त्वाचे शिंदे सेनेचे नेते, आमदार, खासदार, मंत्री आहेत. मात्र भारतीय जनता पक्षाने त्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी मोहीम राबवल्याचं समोर येताना दिसत आहे. शिंदे यांच्या नेत्यांचं खच्चीकरण करणे, घोटाळ्यात अडकवणे आणि त्यांना नंतर कालांतराने बाजूला करून आपल्याच पक्षाचा रेटा पुढे लावणे हा यामागचा उद्देश समोर येताना दिसत आहे. संजय शिरसाठ हे शिंदे सेनेचे मंत्री आहेत आणि सध्या त्यांच्यावरती प्रचंड प्रमाणामध्ये आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहे. संजय शिरसाठ, त्याचबरोबर ती या ठिकाणी संदीपान भुमरे छत्रपती संभाजीनगरमधून अतिशय हे दोन महत्त्वाचे नेते आहेत. भारतीय जनता पक्षाने यांच्या मागे तपास यंत्रणा सुरू केलेली आहे. संजय शिरसाठ यांच्यावरती आरोप करताच या ठिकाणी मात्र हॉटेल लिलावामध्ये या ठिकाणी संजय शिरसाठ यांची आता चौकशी करण्याचे आदेशच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. त्यामुळे संजय शिरसाठ आता यापुढे यांना चौकशीला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे त्यांचे पुत्र आणि संजय शिरसाठ हे अडचणीत आलेत. यामागे भाजपचा हात आहे का? कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.